मंडळी, काल जोगेश्वरी पूर्वचे आमदार आणि ठाकरे गटाचे निष्ठावंत नेते अशी ओळख असलेले रवींद्र वायकर यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला आणि शिंदे गटात प्रवेश केला. ती बातमी व्हायरल होते ना होते तोच अजितदादा गटाचे आमदार nilesh lanke हे सुद्धा sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. म्हणजे लोकसभा निवडणुका तोंडावर यायला लागल्यात तशी आता नेत्यांमधली धुसफूस वाढायला लागली आहे. त्याची जागा वाटप, तपास यंत्रणांचा दबाव, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या धर्तीवर बदललेली राजकीय समीकरणं अशी अनेक कारणं राजकीय जाणकारांकडून सांगितली जात आहेत. दरम्यान सध्या ऐन निवडणुकांच्या तोंडावर अजितदादा गटाकडून sharad pawar गटात जाऊ शकतील अशा 5 संभाव्य नेत्यांची नावं या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे पारनेरचे विद्यमान आमदार nilesh lanke यांचं. आता नगर लोकसभेसाठी nilesh lanke हे त्यांच्या पत्नी राणी लंके यांना प्रमोट करण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी भाजपचे सुजय विखे पाटील यांच्या विरोधात दंड थोपटून मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचंही समजतंय. आता जर महायुतीकडून भाजपनं नगरच्या जागेवर दावा कायम ठेवला आणि सुजय विखे पाटलांनाच उमेदवारी दिली तर मग nilesh lanke यांच्या नाराजीत वाढ होऊ शकते. दरम्यान त्यामुळेच nilesh lanke काळाची पावलं ओळखून sharad pawar गटात जातील असं म्हटलं जात आहे. नुकत्याच साम टीव्हीने दिलेल्या माहितीनुसार nilesh lanke हे मोदी बागेत येऊन sharad pawar यांना भेटून गेल्याची नोंद मोदी बाग सोसायटीच्या एंट्री गेटवर करण्यात आली आहे. nilesh lanke 9:06 मोदी बागेत आले होते, तर 9:53 ते मोदी बागेतून बाहेर पडले. त्यांचा गाडी नंबर देखील त्या रजिस्टरमध्ये नोंदवला गेला आहे. त्यामुळे पडद्यामागून nilesh lanke आणि sharad pawar गटाच्या घडामोडी सुरू असल्याची चर्चा आहे. त्याबद्दल sharad pawar यांनी लंके अस्वस्थ आहेत इतकंच उत्तर देऊन विषय संपवला आहे. तर रोहित पवार म्हणाले की nilesh lanke जिथे जातात तिथे त्यांच्या बॅनरवर sharad pawar यांचा फोटो आहे, ते येत असतील, त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल तर त्यांचं स्वागत आहे. जे फुले शाहू आंबेडकरांचे विचार सोडून गेले, जे पुरोगामी विचार सोडून गेले त्यांच्याबाबत जनतेच्या मनात राग आहे. nilesh lanke यांनी एक आठवडा दोन आठवडा बोलून चालणार नाही, जी भूमिका घ्यायची ती तातडीने घ्यावी. दरम्यान म्हणून nilesh lanke sharad पवारांच्या गळाला लागतील असं देखील बोललं जात आहे. दुसरं नाव आहे सातारा लोकसभेचे अजितदादा गटाचे संभाव्य उमेदवार नितीन काका पाटील यांचं. मंडळी, सध्या लोकसभेच्या तिकिटावरून साताऱ्यात सगळ्यात जास्त गुंता वाढलाय. महायुतीतल्या भाजपकडून छत्रपती उदयनराजे, अजितदादा गटाचे नितीन काका पाटील तर शिंदे गटाकडून पुरुषोत्तम जाधव या तिघांच्या नावाची चर्चा आहे. साताऱ्याच्या जागेवर तसा अजितदादा गटाचा दावा ठाम आहे, पण त्यासाठी भाजपला उदयनराजेंना नाराज करावं लागेल, जे की जवळपास अशक्य आहे. मग तशावेळी नितीन काकांची भूमिका काय असणार हा चर्चेचा विषय आहे. तसं तर साताऱ्यातून sharad pawar गटाचे श्रीनिवास पाटील किंवा त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांची वर्णी लागू शकते असं म्हटलं जातंय. पण काल परवा sharad pawar गटाच्या पाटणकर पितापुत्रांनी श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला असं म्हटलं जातंय. बाकी जाणकारांच्या मते श्रीनिवास पाटील यांचा प्रभाव कराड पाटण भागात जास्त आहे. अर्थात मध्य आणि उत्तर सातारा भागात प्रभाव टाकायचा असेल तर नितीन काका पाटील शरद पवारांसाठी महत्त्वाचे उमेदवार ठरू शकतात.
अर्थात सध्या तरी नितीन काकांकडून तशा प्रकारचे कोणतेही संकेत देण्यात आलेले नाहीयेत, पण आगामी काळात साताऱ्याच्या राजकारणात बरीच उलटफेर होण्याची चिन्ह आहेत. तिसरं नाव आहे शिरूर लोकसभेसाठी इच्छुक असलेले विलास लांडे यांचं. राष्ट्रवादीकडून सलग 2 वेळा प्रयत्न करूनही विलास लांडे यांना 2014 आणि 2019 साली राष्ट्रवादीकडून तिकीट नाकारण्यात आलं होतं. यंदाही महायुतीकडून शिरूरच्या जागेवरून अजितदादा आणि शिंदे गट यांच्यात धुसफूस सुरू आहे. त्यात गंमत म्हणजे राष्ट्रवादीची विनिंग सीट आणि ताकद पाहता शिरूरची जागा महायुतीकडून अजितदादा गटाला मिळण्याचे चान्सेस जास्त असल्यानं शिंदे गटाचे आढळराव पाटील हेच आगामी लोकसभेसाठी कोणत्याही क्षणी अजितदादा गटात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान अजितदादांशी लॉयल असलेल्या विलास लांडे यांचा पुन्हा एकदा पत्ता कट होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे नाराज असलेले विलास लांडे sharad pawar गटात जातील असं देखील म्हटलं जात आहे. पण खरी गंमत म्हणजे सध्या शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि विलास लांडे यांच्यातले संबंध फार चांगले नाही आहेत. त्यामुळे विलास लांडे यांच्याबद्दल sharad pawar गटात जाण्याच्या चर्चा असल्या तरी तितकी टोकाची भूमिका घेतील का याबद्दल साशंकता आहे. आता या व्यतिरिक्त भंडारा गोंदिया, छत्रपती संभाजीनगर इथंही अजितदादा गटाचे उमेदवार बंडखोरी करण्याची शक्यता अधिक आहे. कारण ज्या मतदारसंघात अजितदादा गटाला तिकीट नाकारून ते भाजप आणि शिंदे गटाला दिलं जाईल आणि जिथं महायुतीच्या विरोधात sharad pawar गटाला संधी दिली जाईल तिथं अजितदादा गटाचे नेते अल्टीपल्टीची भूमिका घेऊ शकतात. अर्थात हे नेते पवारांच्या टार्गेटवर असतील. पण भंडारा गोंदियासारख्या जागांबद्दल बोलायचं झाल्यास प्रफुल्ल पटेल यांनी प्रयत्न केला तरीही भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपच्याच वाट्याला जाणार हे निश्चित झालंय. असं असताना येणाऱ्या लोकसभा 2024च्या निवडणुकीत महायुतीतील प्रफुल्ल पटेल युतीचा धर्म तिथे पाळतील का, तिथले स्थानिक राष्ट्रवादीचे नेते sharad pawar गटाला मदत करतील का, हे प्रश्न आता तिथल्या भाजपच्या नेत्यांना पडले असावेत. आता nilesh lanke sharad पवारांना भेटून गेल्याची बातमी एका बाजूला व्हायरल होत असतानाच दुसरीकडे मात्र sharad pawar म्हणालेत की असे अनेक जण आहेत त्यांना विचारत बसणार का, आम्ही त्या उद्योगात नाही, अनेक लोकांना आता जे सुरू आहे ते पटत नाही, ते अस्वस्थ आहेत, कोणाला पक्षात घ्यायचं की नाही नंतर पाहू. अर्थात काहीही झालं तरी sharad pawar अजितदादा गटाच्या नेत्यांना टार्गेट करतील. तर ajit pawar गटाचे 12 नेते हे भाजपात जातील असाही एक सनसनीत दावा काँग्रेस नेते अतुल लोंढे यांनी केलाय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, निवडणुकीपूर्वी किंवा उमेदवारी घोषित होताच अजितदादांचे किती आणि कोणते नेते sharad pawar गटात प्रवेश करू शकतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.